अशोक सराफ, ज्यांना लाडानं सगळे मामा म्हणतात, हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतलं खणखणतं नाणं. अशोक सराफ यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये जितकं छान काम केलं, जितकं विनोदी भूमिका साकारल्या, तशाच हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा त्यांनी खूप छान काम केलं. एक साईड रोल म्हणून साईड रोलनं अशोक सराफांचा पिच्छा हा हिंदी चित्रपटांमध्ये कधी सोडलाच नाही आणि मराठी चित्रपटांमध्ये तर एक विनोदी सम्राट म्हणूनच त्यांची ओळख निर्माण झाली. अशोक सराफ तसे बेळगावचे आणि त्यांचा मूळ म्हणजे मूळ गाव हे बेळगाव असलं तरी त्यांचा जन्म हा दक्षिण मुंबईमध्ये 4 जून 1947ला झाला. अशोक सराफांचं कॉलेज वगैरे सगळं झालं. लहानपणापासूनच अभिनयाची त्यांना आवड होती आणि म्हणूनच वयाच्या 18व्या वर्षी त्यांनी नाटकामध्ये काम केलं. शिरवडकरांच्या नाटकामध्ये काम केलं आणि व्यावसायिक पडद्यावरती त्यांचं पदार्पण झालं. त्यानंतर त्यांनी काही चित्रपट केले. त्याच्यामध्ये त्यांचं जो सगळ्यात फेमस असा चित्रपट होता तो म्हणजे पांडू हवालदार, जो दादा कोंडकेंबरोबर होता आणि ह्या चित्रपटानंतर अशोक सराफांची ओळखच बदलली. खरा अशोक सराफांचा प्रवास हा 1971पासून सुरू झाला. 1971पासून सुरू झालेला हा प्रवास, ज्याच्यामध्ये त्यांनी मराठी चित्रपट, हिंदी चित्रपट, हिंदी मराठी दूरचित्रवाणीतल्या मालिका यांच्यावर मध्ये जे जे काम केलं तो प्रत्येक त्यांचा रोल हा आपल्या हृदयामध्ये आहे आणि आपल्या म्हणजे डोक्यामध्ये किंवा आपल्या काळजावरती त्यांनी छाप मारलेली आहे त्यांच्या अभिनयातून. 1977मध्ये रामराम गंगाराम हा चित्रपट त्यांचा आला आणि या चित्रपटातून त्यांनी त्यांच्या अभिनयातून मानाची भुरळच पाडली आणि आणखी एक त्यांचा तुरा, जो अभिनयाचा तुरा होता, तो रोवला गेला. हळूहळू शासनाचे पुरस्कार आणि अशोक मामा यांचे संबंधच दृढ झाले होते. त्यांना सतत पुरस्कार मिळत होते. वेगवेगळ्या चित्रपटांच्या भूमिकेसाठी त्यांचं कौतुक केलं जात होतं. त्यांनी विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपाचे, खलनायकाचे असे विविध जे जे काही रोल साकारले त्यामध्ये ते परिपूर्ण उतरले आणि त्याची छाप ही आपल्यासारख्यांच्या मनावर कायमस्वरूपीची पडलेली आहे. अशोक सराफ म्हटलं की धनंजय माने हा शब्द आपल्याला कायमच आठवतो. आपल्याला बरेचसे लोक त्यांना धनंजय माने ह्या नावानंच ओळखतात. अशोक सराफ हे त्यांचं नाव आहे हे सुद्धा कधी जेव्हा 90च्या आठवणींना उजाळा द्यायचं म्हटलं तर चित्रपटसृष्टीमध्ये अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे ह्या दोघांची पेर होती आणि अशोक सराफ म्हटलं की धनंजय माने. आयत्या घरात घरोबा आई त्यापासून तर अलीकडच्या काळातील शुभमंगल सावधान, आई नंबर 1 आणि तुम्ही त्यांचा तर तो चित्रपट पाहिलाच असेल की पहिली शेर, दुसरी सव्वा शेर आणि नवरा पावशेर. अत्यंत कॉमेडी असा चित्रपट हा आहे आणि हा चित्रपट पाहताना आपण इतकं हसतो, म्हणजे खूप छान असा तो चित्रपट आहे.
अशी ही बनवाबनवी चित्रपट. यानंतर तर अशोक सराफांना म्हणजे यशाचं कळसच गाठला त्यांनी. अशी ही बनवाबनवी चित्रपट आपण जे काही 90चे लोक असतील त्यांनी म्हणजे 2000च्या दशकामध्ये दर शनिवार रविवारी हा आठवड्यातून एक दिवस तरी हा चित्रपट मराठी दूरदर्शनवरती असायचा. ज्या त्यावेळेस 4 वाजता दूरदर्शनवर मराठी चित्रपट लागायचे आणि त्याच्यामध्ये अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे ह्यांचे चित्रपट असायचेत. आणि अशी ही बनवाबनवी चित्रपट तर हमखास असायचा. आणि असा कुठलाही मराठी रसिक प्रेक्षक नसेल की ज्याने हा चित्रपट पाहिला नसेल आणि त्याच्यातली अशोक मामांची जी भूमिका आहे ती आपल्याला आवडली नसेल. हिंदी चित्रपटांमध्ये सुद्धा शाहरुख खान, सलमान खान या व्यक्तींबरोबर अशोक मामांनी काम केले. कोयला, त्यानंतर जोडी नंबर 1, त्यानंतर करण अर्जुन, येस बॉस अशा चित्रपटांमध्ये अशोक मामांनी केलेली भूमिका ही सुद्धा अत्यंत उल्लेखनीय आहे. अशोक मामांच्या लोकप्रियतेचा विचार करायचा म्हटलं तर चौकट मामा हे त्यांचं जो चित्रपट होता त्याची शूटिंग चालू असताना स्मशानभूमीमध्ये याची शूटिंग चालू होती आणि लोकांनी आपले कामं सोडून स्मशानभूमीमध्ये इतकी गर्दी केली होती ती फक्त अशोक मामांना पाहण्यासाठी. आत्ता सध्याच अशोक सरांना पद्मश्री पुरस्कारानं भारत सरकारनं गौरवित केले. खरंच हा खूप मोठा क्षण आहे त्यांच्या जीवनातला आणि एखाद्या मराठी कलाकाराला पद्मश्री मिळणं हे एक महाराष्ट्रासाठी सुद्धा अभिनयास्पद गोष्ट आहे. एक इंटरव्ह्यूमध्ये अशोक सराफांना म्हणजे विचारलं होतं की तुमच्या जीवनातील सगळ्यात मोठी खंत किंवा तुम्हाला आता सगळंच मिळालेलं आहे तर याच्यातून म्हणजे तुमची राहून गेलेली जीवनातली गोष्ट काय, तर त्यावर अशोक सराफांनी असं सांगितलं होतं की माझ्या आईवडिलांना मी नाटक करतोय किंवा मी सिनेमा करतोय हे जास्त फारसं काही आवडत नव्हतं. त्यांनी नकारही कधी दिला नाही आणि होकारही कधी दिला नाही आणि माझ्या कामाला कधी असं जास्त सहारलंसुद्धा नाही की हां खूप छान करतोय तू, खूप छान करतोय तू. अशोक सराफांचे आईवडील <clears throat> हे त्यांच्या जीवनातून लवकरच निघून गेले. म्हणजे ज्यावेळेस ते यशाच्या शिखरावरती पोहोचले तेव्हा ते यश पाहण्यासाठी माझे आईवडील माझ्यासोबत नव्हते, ही खंत माझ्या जीवनातली कुठेतरी कायम राहील असं त्यांनी त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस मी नाटकं वगैरे करायचो तर लोकं मला म्हणजे हे करायचे, प्रोत्साहन द्यायचे किंवा खूप छान करतोय असं बोलायचे, पण माझ्या आईवडिलांनी ते कधी बोललंच नाही. आणि ज्यावेळेस मी यशाच्या उंच शिखरावर पोचलो तोपर्यंत मी म्हणजे अशोक सराफ यांचा मुलगा आहे अशी माझी ओळख होती. परंतु ज्यावेळेस एखादा मूल नावारूपाला येतं, त्याच्या त्याच्या मेहनतीने कीर्तीला येतं, त्यावेळेस हा अशोक हे अशोक सराफांचे वडील आहेत असं बोललं जातं आणि तो क्षण माझ्या जीवनातला राहून गेला. माझ्या वडिलांचं नाव म्हणजे हा अशोक हे अशोक सराफांचे वडील आहेत असं मला ऐकायचं होतं आणि तीच कुठंतरी खतखत राहिली आणि तेच एक फक्त दुःख किंवा तीच एक फक्त इच्छा माझी जीवनातली अपूर्ण राहिली असं त्यावेळेस सराफांनी सांगितलं होतं. तर यावरून कळतं की त्यांचं त्यांच्या आईवडिलांवर सुद्धा किती प्रेम होतं.
आत्ता नुकतंच अशोक सराफांना पद्मश्री या पुरस्कारानं गौरव करण्यात आलेला आहे, त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. आणि ही खरंच ज्यावेळेस त्यांचा गौरव करण्यात आला त्यावेळेस त्यांची पत्नी निवेदिता हिचे डोळे खरंच म्हणजे आनंद अश्रूने पाणावले होते. आणि प्रत्येक स्त्रीसाठी तिच्या नवऱ्याचं सक्सेस बघणं किंवा तिच्या नवऱ्याला उंच शिखरावर जाताना पाहणं ही खरंच खूप मोठी गोष्ट असते. आणि अशोक सराफ हे खूप ग्राउंडेड आहेत, खूप म्हणजे साधं सरळ त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांची खरंच म्हणजे त्यांनी जे काही कामं केलेले आहेत, जे काही त्यांनी रोल साकारलेले आहे, ज्या काही भूमिका त्यांनी केलेल्या आहेत, त्या आपल्या मनावरती कायम त्यांचं राज्य राहील. आणि ज्यावेळेस आपण त्यांचे 90मधले मूवीज पाहतो त्यावेळेस त्यांचा जो विनोदी अंदाज आहे, त्यांच्यासारखा जो विनोद करण्याची त्यांची जी शैली आहे ती कुठे ना कुठे आपल्या मनामध्ये आहेच. तर तुम्हालासुद्धा अशोक सराफांचा कुठला चित्रपट आवडतो, हिंदीमधला, मराठीमधला, किंवा त्यांचं कुठलं नाटक आवडतं, किंवा त्यांच्याबद्दलचा तुमचा काही किस्सा आहे का जो तुम्ही ऐकला आहे, तर नक्की तो तुमची प्रतिक्रिया जी काही असेल ते कमेंट करून सांगा. आणि मला माहिती आहे 100% अशोक सराफांना पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे म्हटलं तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला ते सबस्क्राईब करा. आणि धन्यवाद आत्तापर्यंत व्हिडिओ पाहण्याबद्दल. आणि अशोक सराफांबद्दल काहीतरी एक गोष्ट खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.